Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तालुक्यातील टाकळी लोणार इथे गावाचा अभिमान सन्मान सोहळा समस्त ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आयोजित करण्यात आला. या सन्मान सोहळ्यामध्ये विविध शासकीय क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेल्या आणि नोकरीमध्ये पदोन्नती मिळवलेल्या गावामधील सत्कार मूर्तींचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी रसूल सिकंदर शेख यांची पोलीस उपनिरीक्षकपदी तसेच शिवाजी दरवडे यांची पोलीसपदी नियुक्ती झाली म्हणून, तसेच रामकृष्ण बाळासाहेब काळे यांची वनरक्षक म्हणून वनविभागामध्ये, तर प्रांजल प्रमोद कुलकर्णी यांची वैद्यकीय शिक्षण संचालनालय स्टेनोग्राफरपदी, तसेच कावेरी नानासाहेब दरोडे यांची सार्वजनिक बांधकाम विभाग इंजिनियरपदी, तर प्रियंका संजय बोडखे यांची जलसंपदा विभाग सिव्हिल इंजिनियरपदी, तसेच ज्योती गणेश भांडवलकर यांची जिल्हा परिषद शिक्षक पुणे इथे, तर सचिन जगदाळे यांची प्राध्यापकपदी पदोन्नती झाल्यामुळे समस्त ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावाचे भूषण असणारे महाराष्ट्र केसरी, भाग्यश्री आणि धनश्री फंड यांचा देखील सन्मान करण्यात आला. तर यावेळी सरपंच अर्चना संतोष दरोडे तसेच उपसरपंच वैशाली कदम, सुरेश अण्णा सुडगे तसेच मारुती नाना भांडलकर, नंदाभाऊ रोडे, संदीप काळे, गुलाबभाई शेख, आदिनाथ फंड, राजेंद्र फंड, योगेश कदम, ज्ञानदेव मते, सुभाष शिंदे, अनिल जगदाळे, शिवाजी जगदाळे, शब्बीरभाई शेख, सूर्यभान जगदाळे, भाऊसाहेब दरोडे तसेच रज्जाकभाई शेख, बाळासाहेब मते, गायकवाड मेजर तसेच रोडे मेजर, रामदास बोडखे, लगड सर, आजीनाथ मोतेकर तसेच शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दरोडे सर आणि शेख सर यांनी केलंय.
सर्वांना नमस्कार. मी टाकळी लोणारचे सरपंच अर्चना संतोष दरवडे. आज टाकळी लोणार गावा गावच्या वतीने गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचे जे यश मिळवले आहे, ही ही गोष्ट गावासाठी अभिमानाची आहे. त्याचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व सत्कार मूर्तींची सत्कार मूर्तींना भावी वाटचालीस ग्रामपंचायत टाकळी लोणार व सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते.
मी सुरेश पंढरीनाथ सोडगे, माजी सरपंच टाकळी लोणार, माजी उपसभापती श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समिती. आज आमच्या गावामध्ये ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतच्या वतीनं खरं तर महिला दिनाचं औचित्य साधून <clears throat> कालच तो कार्यक्रम करायचा होता, परंतु सुट्टी असल्यामुळं तो आज आम्ही कार्यक्रम ठरवला आणि आमच्या गावामधील जे नऊ गुणवंत विद्यार्थी ज्यांचं वेगवेगळ्या पोस्टिंग झाल्या त्या सर्वांचं ग्रामस्थातर्फे आम्ही या ठिकाणी सत्कार केला. आणि या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थ, विशेष करून पाचवी ते सहावी सातवीचे जे विद्यार्थी ते पण हजर राहिले. आणि हा कार्यक्रम कशासाठी घ्यायचा, ह्या कार्यक्रमामधून या पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि असेच नऊशे नव्वद विद्यार्थी या गावात घडावं या पाठीमागचा तो हेतू म्हणून आणि प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा अशा प्रकारे ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही अशा पद्धतीनं हा सत्कार समारंभ ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कावेरी नानासाहेब दरवडे, टाकळी लोणार, श्री तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझं पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून मला पोस्ट मिळालेली आहे आणि आमच्या गावाने म्हणजे ग्रामपंचायत टाकळी लोणार आणि समस्त ग्रामस्थांनी माझा जो सत्कार सन्मान सोहळा आज ठेवला होता जागतिक महिला दि निम दिनानिमित्त किंवा त्या त्या दिवशीच्या नंतर जो सन्मान ठेवला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. Thank you.
नमस्कार. टाकळी लोणार ग्रामपंचायतीच्या वतीने आज स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा आणि सगळ्या सत्कार मूर्तींचा जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी स्वतः आणि माझ्या परिवाराच्या वतीने टाकळी ग्रामपंचायतीचे मनापासून आभार मानते आणि अशाच पद्धतीने सत्कार घेऊन मुलांना प्रोत्साहन देऊन इथून सुद्धा गावातील अनेक विद्यार्थ्यांनी पुढे यशस्वी व्हावं अशी त्यांना शुभेच्छा देते. त्याचबरोबर काल झालेल्या महिला दिनाच्या निमित्ताने देखील या ठिकाणी असलेल्या सर्व लोकांमध्ये महिलांचं प्रमाण जास्त दिसलं, तर ही माझ्यासाठी ही एक सकारात्मक बाजू वाटते आणि अशाच प्रमाणे महिलांना प्रोत्साहन देत त्यांचं सक्षमीकरण करत ग्रामपंचायतीच्या प्रयत्नातून असेच अनेक कार्यक्रम होत राहावे अशीच मी आशा व्यक्त करते.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.